क्रोधी हा सुभाष घई यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या मार्चमध्ये प्रदर्शित झाला होता. म्हणजे आता या चित्रपटाला त्रेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. धर्मेंद्र, हेमा मालिनी, शशी कपूर, झीनत अमान, मौसमी चटर्जी, सचिन, रंजिता, प्राण, प्रेमनाथ आणि अमरीश पुरी अशा एकसे एक कलाकारांनी हा चित्रपट सजलेला होता. खरं म्हणजे हा चित्रपट एकोणीसशे सत्त्याहत्तरलाच प्रदर्शित व्हायचा, पण काही वादविवाद कलाकारांमधले, दिग्दर्शकांमधले, यामुळं हा चित्रपट एकोणीसशे एक्क्याऐंशीला प्रदर्शित झाला. यातली गाणी सुंदर होती. त्यातल्या त्यात चल चमेली बाग में हे गाणं बिनाकामध्ये चांगलंच गाजलं होतं. सुरेश वाडकर यांचा सुंदर असा आवाज या गाण्यामध्ये ऐकायला मिळाला. धर्मेंद्र यांचा या चित्रपटातला लुकही आगळा वेगळा होता. प्रेमनाथ आणि प्राण यांच्याही भूमिका जोरदार होत्या. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं बहारदार संगीत या चित्रपटाला मिळालं.